आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
हिर्डोशी प्राथमिक आरोग्य केंद्राची अज्ञात इसमांकडून तोडफोड. भोर तालुक्याच्या पश्चिमेकडील हिरडस मावळ भागात प्राथमिक आरोग्य केंद्र हिर्डोशी असून खेडेगावातून असंख्य रुग्ण या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येत असतात. रात्रीच्या वेळेस देखील रुग्णांवर उपचार केले जातात. रात्रीच्या वेळेस डॉक्टर अच्युत गावडे, डॉक्टर अर्चना दरेकर तसेच नर्स आणि इतर आरोग्य कर्मचारी नाईट ड्युटीवर असताना रात्री साडे अकराच्या सुमारास अज्ञात इसमांकडून खिडकीच्या काचा तोडल्याची घटना दिनांक चौदा ऑगस्टच्या रात्री घडली. ड्युटीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांनी आरडाओरडा करत सदर घटनेची माहिती ग्रामस्थांना फोनद्वारे कळवले, परंतु ग्रामस्थ घटनास्थळी पोहोचण्याच्या अगोदरच अज्ञात इसमांनी तेथून पळ काढला. एक काळ्या किंवा निळसर रंगाची गाडी दवाखान्यासमोर उभी होती आणि चार ते पाच इसम त्या ठिकाणी मद्यपान करण्यासाठी थांबले होते. त्यांनीच हे कृत्य केले अशी प्राथमिक माहिती मिळत आहे. सदर घटनेविषयी अज्ञात इसमांविरुद्ध भोर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तरी तोडफोड करणारे व्यक्ती कोण आहेत याचा तपास करावा आणि त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी. तसेच सदर प्राथमिक आरोग्य केंद्र हिर्डोशी येथे सीसीटीव्ही बसविण्यात यावेत अशी मागणी हिरडस मावळातील नागरिकांकडून होत आहे. स्वराज लाईव्हसाठी पुणे जिल्हा प्रतिनिधी तथा उपसंपादक दीपक पारठे, भोर, पुणे.
ताज्या व ठळक घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात आधी बातमी पाहण्यासाठी बेल आयकॉन या बटनला दाबायला विसरू नका. धन्यवाद.